नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या ज्या महिलांना पैसे पडलेले आहेत आणि ज्यांना एकही हप्ता मिळालेला नाही अशा सर्व महिलांसाठी महत्त्वाची सूचना ही देण्यात आलेली आहे. ती सूचना तुम्ही पाहू शकता, या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. तर मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला पात्र झाल्या होत्या आणि ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करण्यात आलेले होते, कुणाला 4500 रुपये भेटलेले आहेत, कुणाला 7500 रुपये भेटलेले आहेत, तर कुणाला एक रुपयाही भेटलेला नाहीये. ज्या महिलांना फक्त 4500 रुपयेच भेटलेले आहेत त्या महिलांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला होता, त्यामुळे त्यांना 4500 रुपयेच मिळालेले आहेत. आणि ज्या महिला जुलैमध्ये फॉर्म भरले होते त्या सर्व महिलांना 7500 रुपये भेटलेले आहेत. पण जुलैमध्ये फॉर्म भरलेल्या काही महिला आहेत आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलेल्या काही महिला आहेत, त्या महिलांना एकही रुपया पडलेला नाहीये. तर ते का पडला नाही, ते भेटण्यासाठी काय करावं लागेल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. आणि याच या दोन सूचना आहेत, याच सूचना आहेत की ज्या महिलांना पैसे पडलेले आहेत आणि ज्या महिलांना पैसे अजून एकही रुपया पडलेला नाहीये त्यांच्यासाठी ही सूचना आहे. त्यांना काय करायचं आहे, तर सर्वात पहिलं तुम्ही इथे पाहून घ्या, मी एक तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस दाखवतोय. इथे तुम्ही पाहू शकता, इथे महिलेचं नाव दिलेलं आहे आणि त्यामध्ये तुम्ही इथे पाहू शकता अमाऊंट सेक्शनमध्ये 4500 6000 इथे अमाऊंट दाखवत आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता कॅन्सल्ड असं दाखवण्यात आलेलं आहे आणि इथे टोटल अमाऊंट ट्रान्सफरमध्ये 0 आहे. म्हणजेच या ताईंना गव्हर्नमेंटकडून एवढे रुपये ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत, पण यांना एकही रुपया भेटलेला नाही आहे. का भेटलेला नाही आहे, तर यांच्या बँक खात्याशी आधार संलग्न नाही आहे, त्यामुळे यांना एकही रुपया भेटलेला नाही आहे. तर असं जर तुम्हाला स्टेटस दाखवत असेल तर लवकरात लवकर आज उद्या तुमचं बँक खातं आधार कार्डशी लिंक आहे का चेक करा. ते कसं चेक करायचं आपल्या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितलेलं आहे आणि ते चेक करा. जर आधार बँक खात्याशी लिंक आहे तर तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही आहे, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे हे ट्रान्सफर केले जातील. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट, ज्या महिलांना पैसे हे जमा झालेले आहेत त्या महिलांसाठी सुद्धा त्यांच्या फॉर्मची पडताळणी ही चालू झालेली आहे आणि पडताळणीमध्ये काही त्रुटी आढळल्या म्हणजेच 2.5 लाखाच्या वरती उत्पन्न असून सुद्धा तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला या योजनेतून बाद केलं जाणार आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये फॅमिली मेंबरकडे जर 4 चाकी वाहन असेल तरीसुद्धा तुम्ही या योजनेचा फायदा घेतला असेल तरीसुद्धा तुम्हाला या योजनेतून अपात्र केलं जाणार आहे. तर एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर या योजनेमध्ये बसत असाल तर तुम्हाला एकही रुपया भेटलेला नाहीये असं असेल तर तुम्ही सर्वात पहिलं तुमचं बँक खातं आधारशी लिंक आहे का हे चेक करून घ्या, नसेल तर लिंक करून घ्या. लगेच येणारे 2100 रुपये जे हप्ते आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट, तुम्ही जर का जुलैमध्ये फॉर्म भरला असाल तर तुम्हाला इथे कॅन्सल जर दाखवत असन, अशा प्रकारे जर इथे कॅन्सल दाखवत असन, इथे 0 दाखवत असन, तर तुम्ही आता लिंक करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला ही अमाऊंट प्लस 2100 रुपये हे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. ही महत्त्वाची सूचना तुम्ही लक्षात घ्यायची आहे, कारण ज्यांना ज्यांना स्टेटसमध्ये असं दाखवत आहे मित्रांनो त्यांना इथे 0 दाखवत असेल तर तुम्ही आधारशी बँक खाते लिंक करून घ्या आणि येणारे हप्ता पडणार आहे 2100चा, त्याच्यासोबतच तुम्हाला इथली अमाऊंटसुद्धा ट्रान्सफर केली जाणार आहे तुमच्या अकाउंटमध्ये. तर मित्रांनो, ही एक महत्त्वाची अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहिलो आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.